नमस्कार मित्रांनो, गोष्टीवालेच्या एका नवीन भागामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, जवळपास दोनशे वर्षाच्या ब्रिटिश राजवटीनंतर आपला हा देश स्वतंत्र झाला. पंडित जवाहरलाल नेहरूंनी ॲट the stroke of मिडनाईटचं भाषण दिलं आणि आपल्या देशाचं स्वातंत्र्य जाहीर झालं.
At the stroke of the midnight hour, when the world sleeps, India will awake to life and freedom.
पण यामागे लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर, भगतसिंग, सुखदेव अशा अनेक क्रांतिकाऱ्यांनी आपलं आयुष्य खपवलं होतं. आपल्या पुढच्या पिढ्यांची पर्वा न करता देशासाठी बलिदान देणाऱ्या या वीर पुरुषांना आपण नेहमीच नमन करत असतो. त्यांच्या गोष्टी, त्यांचा इतिहास हा आपल्या सगळ्यांसाठी प्रेरणेचा स्रोत आहे. पण आज मी आपल्यापर्यंत जी गोष्ट घेऊन आलो आहे ती आहे यातल्याच एका स्वातंत्र्य सेनानीची, ज्याला इतिहास कदाचित विसरत चालला आहे. अवघ्या सदतीस वर्षाच्या आयुष्यात या मुत्सद्दी नेत्याने इंग्रजांच्या नाकी नऊ आणले होते आणि आजही त्यांना सशस्त्र क्रांतीचे जनक असे इतिहासात संबोधले जाते. गोष्ट आहे आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडकेंची. चार नोव्हेंबर अठराशे पंचेचाळीस शिरढोण गावात एका गरीब ब्राह्मण कुटुंबात एका मुलाचा जन्म झाला. बळवंत फडकेंनी आपल्या मुलाचं नाव वासुदेव ठेवलं. लहान वासुदेव हा चार भावंडांपैकी दुसरा. त्याला एक भाऊ आणि दोन बहिणी होत्या. लहानपणापासूनच वासुदेवचं लक्ष अभ्यासापेक्षा घोडदौड आणि खेळण्यात जास्त होतं. मेट्रिकची परीक्षा पास करण्याआधी त्याने शाळा सोडून दिली आणि पुण्याला येऊन मिलिटरीच्या अकाउंट खात्यामध्ये त्याने काम सुरू केले. पुण्यात असताना त्यांची ओळख लहुजी वस्ताद साळवेंची झाली. साळवे अस्पृश्य समाजात नव्हते, पण तरीही त्यांनी पुण्यात आपली कुस्तीची तालीम सुरू केली होती. साळवे खरे देशभक्त होते आणि ब्रिटिश राज्यापासून मुक्त होण्याचे महत्त्व त्यांनी आपल्या सर्व शागिर्दांना सांगितले होते. उस्ताद साळवेंनी मागास जातींना स्वातंत्र्य संग्रामात जोडण्याचे महत्त्व सांगितले आणि वासुदेव फडकेंनी वस्तादांच्या बोलण्याची प्रेरणा घेतली. याच दरम्यान त्यांनी महादेव गोविंद रानडे यांची व्याख्यानांना हजेरी लावणं सुरू केलं, ज्यात ब्रिटिशांच्या आर्थिक धोरणामुळे भारतीय वित्त व्यवस्थेला होणारं नुकसान हे स्पष्ट केलं जायचं. या दरम्यान भारतीय युवा वर्गाला जागृत करण्यासाठी त्यांनी ऐक्यवर्धिनी सभा सुरू केली. अठराशे साठमध्ये फडकेंनी बॉम्बेच्या ब्रिटिश कॉलेजमधून पदवी मिळवली. यानंतर त्यांनी अनेक सामाजिक कार्यांमध्ये भाग घेतला. लक्ष्मण इंदापूरकर आणि वामन भावेसोबत फडकेंनी पुणे नेटिव्ह इन्स्टिट्यूशन सुरू केलं. या संस्थेद्वारे त्यांनी पुण्यामध्ये भावे स्कूलची स्थापना केली. वासुदेव फडकेंच्या आयुष्यात एक क्रांतिकारी वळण आलं जेव्हा त्यांच्या आईची तब्येत खराब झाली आणि आपल्या आईला शेवटचे भेटावे म्हणून त्यांनी मिलिटरी ऑफिसमध्ये एक रजा टाकली.
पण ती रजा नामंजूर झाली. यामुळे आपल्या आईचे शेवटचे दर्शन देखील फडकेंना घेता आले नाही. या घटनेने त्यांच्या मनात सरकारबद्दल खूप जास्त द्वेष निर्माण झाला आणि याच प्रकारे दुसऱ्या वर्षी देखील आईच्या श्राद्धाला सरकारी रजेमुळे त्यांना जायला मिळाले नाही. याच्यानंतर एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये जेव्हा बडोद्याच्या गायकवाड राजाला पाय उतार केले गेले, त्याच्या विरोधात फडकेंनी अनेक भाषणं दिली. फडकेंनी स्वतःच रायफल, घोडेदौड आणि तलवारबाजीचे शिक्षण घेतले. येणाऱ्या समरासाठी हा योद्धा तयारी करत होता. याच दरम्यान भयानक दुष्काळ आणि त्याबद्दल ब्रिटिश सरकारच्या उदासीनतेमुळे फडकेंच्या मनातली क्रांतीज्योत भडकून उठली आणि ते दख्खनच्या दौऱ्यावर निघाले. या दरम्यान अप्पर क्लास लोकांचा सपोर्ट त्यांना मिळाला नाही, पण या काळात त्यांनी रामोशी जातीच्या लोकांना स्वतःसोबत जोडून घेतले आणि स्वातंत्र्याचे महत्त्व त्यांनी गावागावात पोहोचवले. फडकेंचा उठाव हा सरकार, जमीनदारांचा अन्याय आणि वेठबिगारीच्या विरुद्ध होता. ब्रिटिशांना देशातून घालवण्यासाठी फडकेंना जर सैन्य तयार करायचं असेल तर बरंचसं धन उभं करणं गरजेचं होतं. यासाठी फडकेंनी ढांबरी गावातल्या बालचंद संकलाच्या घरी जमा करून ठेवलेला आयकर लुटून नेला. या लुटीत त्यांना चारशे रुपये मिळाले. त्यातले बरेच पैसे त्यांनी दुष्काळग्रस्त भागात मदत म्हणून देऊन टाकले. या लुटीमुळे ब्रिटिशांनी फडकेंना लुटारू म्हणून घोषित केले. पण फडकेच्या या साहसाने अनेक लोक त्यांच्या समर्थनात आले आणि त्यांना पोलिसांपासून लपून ठेवायला मदत करायला लागले. फडकेंनी या दरम्यान खेड, शिरूर आणि पुण्याच्या जवळपास अनेक सरकारी कार्यालयांवर हल्ले केले. फडकेंच्या शौर्याला दाद देत नानागावच्या आदिवासींनी त्यांना जवळच्याच जंगलात आसरा आणि संरक्षण दोन्ही दिले. फडकेंना संपूर्ण देशात ब्रिटिशांविरुद्ध एकाच वेळेला मोहीम छेडायची होती. त्यासाठी त्यांनी दक्षिणेकडे कूच केले. याच दरम्यान दौलतराव नाईक, जे रामोशी समाजाचे लीडर होते आणि फडकेंचे कडवे समर्थक होते, त्यांना कोकणात एका स्वारीमध्ये वीरगती प्राप्त झाली. या घटनेमुळे फडकेंच्या मोहिमेला मोठा धक्का बसला, पण त्यांच्या लोकांना एकत्र आणण्याची त्यांची मोहीम सुरू होती. याच काळात त्यांनी हैदराबादेत रोहिल्ले आणि अरबांना जोडायचा प्रयत्न केला. फडकेंनी तिथे पाचशे रोहिल्ले सैनिक आपल्या सेनेत जोडून घेतले. ब्रिटिश सरकारला फडकेच्या हल्ल्यांनी सळो की पळो करून टाकले होते. अशा या क्रांतीवीराला पकडण्यासाठी सरकार युद्धपातळीवर प्रयत्न करत होते. बऱ्याच सरकारी यंत्रणा त्यांच्या मागावर होत्या आणि त्यांची माहिती देण्यासाठी सरकारने बक्षीस देखील जाहीर केले होते. यावर फडकेंनी मुंबईचा गव्हर्नर आणि प्रत्येक युरोपियन सैनिकासाठी स्वतःकडून बक्षीस जाहीर करून दिले. धगधगत्या क्रांतीच्या मशालींना नेहमी फितुरीची झुळकच धोक्याची असते. असेच काही फडकेंसोबत झाले. एक दोनदा सरळ ब्रिटिश आर्मीशी झुंज देऊन देखील फडकेंना काही त्रास झाला नाही. British army major Danny William Smith आणि हैदराबादचा कमिशनर हक याने रात्रंदिवस फडकेंचा शोध लावला होता. त्यात एके दिवशी त्यांना यश आले. कोणीतरी बक्षिसाच्या हवासापायी फडकेंना दगा दिला होता. वीस जुलै अठराशे एकाहत्तर पंढरपूरकडे जात असताना कलादगी गावात फडके आणि त्यांचे साथी एका मंदिरात वास्तव्यास होते. त्यांना अचानक वातावरणामध्ये काहीतरी विचित्र बदल जाणवला. तिथून निघून जाऊ असे ते आपल्या लोकांना सांगत असताना दुरून गोळीचा एक बार उडाला.
एव्हाना पोलिसांनी मंदिराला घेरलेले होते आणि त्यांनी फडकेंना सरेंडर व्हायला सांगितले. पण मराठी मातीचा हा वीर सुपुत्र तीन तास कडवी झुंज देत राहिला. तीन तासानंतर फडकेंना पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतले आणि तिथून त्यांची रवानगी पुण्याला करण्यात आली. तेथे संगम पुलाजवळ त्यांना डांबून ठेवण्यात आले. त्यांची केस पुण्याचे विख्यात वकील गणेश वासुदेव जोशी अर्थात सार्वजनिक काकांनी लढवली. पण फडकेंची रोजीनिशी हा एक ठोस पुरावा ब्रिटिश सरकारच्या हाती लागला होता, ज्यात सर्व घडामोडींचा तपशील होता. यामुळे फडकेंना ब्रिटिश सरकारने एडनच्या तुरुंगात पाठवले. तेथे त्यांच्या मायभूमीपासून ते दूर होते. ज्या मायभूमीला ब्रिटिशांच्या पाशातून मुक्त करायचे होते तिच्यापासून दूर राहून ते तडफडत होते. त्यांची प्रकृती खालावत चालली होती. पण तेरा फेब्रुवारी अठराशे त्र्याऐंशी रोजी त्यांनी सेलच्या दाराच्या कड्या तोडून तिथून पळ काढला. शरीर कृश झाल्यामुळे त्यांना एडनच्या परिसराबाहेर जाता आले नाही. जेलच्या गार्ड्सने लवकरच त्यांना पकडून आणले आणि या गोष्टीमुळे त्यांना अजूनच निराशा आली. यावेळी त्यांनी आमरण उपोषण सुरू केले आणि यमनच्या त्या भयानक उष्णतेत काहीच न खाल्ल्या पिल्ल्याने फडकेंची तब्येत आधीच खालावलेली होती आणि त्याच या उपोषणामध्ये ती अजून खराब झाली. सतरा फेब्रुवारी अठराशे त्र्याऐंशी रोजी फडकेंना वीरगती प्राप्त झाली. त्यांच्या मृत्यूने भारताच्या सशस्त्र मोहिमेला लगाम बसली. स्वातंत्र्य लढ्यात धगधगणारी एक मशाल या दिवशी कायमची मावळून गेली. स्वातंत्र्यानंतर फडकेंना देशाने बरेच सन्मान दिले. संगम ब्रिजला त्यांना जिथे ठेवले होते तिथे एक स्मारक बांधले गेले. त्यांच्या शंभराव्या पुण्यतिथीला म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये महाराष्ट्र सरकारने फडकेंच्या सन्मानार्थ एक पोस्ट स्टॅम्प देखील जाहीर केला. पण आजच्या पिढीला एकट्याच्या जीवावर सैन्य उभं करणाऱ्या या योद्ध्याबद्दल जास्त काही माहिती नाही. मराठी मातीच्या पोटातला हा क्रांतिकारी आज आपल्या स्वातंत्र्य दिनी आपल्याला पुन्हा आठवावा म्हणून मी गोष्टीवाले या चॅनलच्या माध्यमातून ही गोष्ट आपल्यापर्यंत घेऊन आलो आहे. आज मी आपल्याला लाईक, फॉलो, सबस्क्राईब वगैरेची गोष्ट म्हणणार नाही. माझी एवढीच विनंती आहे की आजची गोष्ट आपण लक्षात ठेवावी आणि आपल्या मित्रांपर्यंत या क्रांतिकाराची गोष्ट पोहोचवावी. धन्यवाद.